आज दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी इंजिनियर डॉक्टर उपसरपंच डॅडी गायगोले व त्यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान म्हैसपूर येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. रक्तदान यासाठी शिबिर यासाठी घेण्यात आले की जेणेकरून रुग्णांना आपल्याकडून रक्त मिळावे. आज रक्त दिलं तर पुढे इतर गरजू व्यक्तींना, गरजू रुग्णांना रक्त पुरवले जाईल. हाच ध्यास मनी ठेवून त्यांनी आज रक्तदान शिबिर राबवले आहे. जय शिवराय. ओके.